नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण गणेश मोफत वाचनालय या ठिकाणी आहोत आणि साधारण 40 ते 45 वर्षापासूनचा या ठिकाणी इतिहास आहे की व्याख्यानमालेचं आयोजन दरवर्षी होत असतं. यावर्षी देखील आयोजन होणार आहे. नक्की कसं असणार याबाबत आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
दरवर्षी आपल्याकडे व्याख्यानमालेचं विविध प्रकारचं आयोजन होत असतं. यावर्षी नक्की आयोजन कसं असणार आहे?
आपल्या वाचनालयातर्फे गेली 40 ते 45 वर्ष अव्याहतपणे ही ॲडव्होकेट दादासाहेब परांजपे यांच्या नावाने ही व्याख्यानमाला चालवली जाते. त्यांनी जी देणगी दिली होती या व्याख्यानमालेसाठी आणि वेगवेगळे लेखक किंवा यांना नवोदित लेखकांना संधी मिळावी आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातले चांगले चांगले वक्ते इथं त्यानिमित्ताने यावे आणि तळेगावकरांना याचा आनंद मनसोक्तपणे घेता यावा या हेतूने ही व्याख्यानमाला त्या काळात सुरू झाली होती. त्यामुळे ही अखंड आत्तापर्यंत चालू आहे. साधारणतः 3 ते 4 दिवस आपण ही व्याख्यानमालाचं आयोजन करत असतो वर्षामध्ये. जानेवारी किंवा त्या दरम्यान आपण ही व्याख्यानमाला आयोजित करत असतो. आत्तापर्यंत अनेक म्हणजे श्री प्रवीण दवणे असतील, विश्वास पाटील असतील, त्यानंतर कवयित्री संजीवनी बोकील, इतिहासतज्ञ पांडुरंग वलकवडे असे अनेक दिग्गज इथे या व्याख्यानमालेसाठी येऊन त्यांनी आपलं इथं व्याख्यान दिलेलं आहे आणि त्याचा आनंद तळेगावकरांनी पुरेपूर घेतला आहे. यावर्षीही साधारणतः 16, 17, 18, 19 अशा तारखांना आपण ही व्याख्यानमालेचं आयोजन करणार आहोत. फक्त एक दोन वक्त्यांच्या तारखा फायनल होत आहेत म्हणून एखादा दुसरा दिवस इकडे तिकडे होईल, परंतु या दरम्यान आपली व्याख्यानमाला आपण 4 दिवसाची आयोजित केलेली आहे. यावर्षीसुद्धा गेली एक 7-8 वर्षापासून एक नवीन आपण प्रयोग यात केला आहे की एक वेगळी थीम घेऊन ते आपण व्याख्यानमालेचं आयोजन करत असतो. त्याप्रमाणे ह्या वर्षी आपली मराठी भाषेला जो अभिजात दर्जा साहित्याचा मिळालेला आहे, तर या दृष्टीने माय मराठी किंवा आपली मराठी राजभाषा मराठी हा विषय घेऊन आपण ही व्याख्यानमाला सादर करतो आहोत. तर आत्ता जे फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये जे मोठं पुस्तक प्रदर्शन झालं त्याच्यामध्ये त्यांनी जे त्याचे जे हेड होते राजेश पांडे, ते आपल्याला यावेळेस वक्ते म्हणून लाभणार आहेत. त्यामुळे पुस्तकांच्या बद्दलचं एक चांगली माहिती आणि एक आपल्याला त्यानिमित्ताने ऐकायला मिळेल. त्याचप्रमाणे पुस्तकांचा प्रवास हा धनश्री बेडेकर म्हणून या ज्या प्रकाशिका आहेत त्या आपल्याला इथे लाभलेल्या आहेत यावर्षी. त्यानंतर साहित्य परिषदेचे अध्यक्ष श्री मिलिंद जोशी हे पण एक व्याख्यानमालेचे एक पुष्प गुंफणार आहेत. त्यामुळे एक मोठी मेजवानी तळेगावकरांना मिळणार आहे. आणि त्याचबरोबर एक दिवस आपण कवी संमेलन घेणार आहोत. त्यामुळे तळेगावातल्या सर्व कवींना मी आवाहन करतो की त्यांनी या कवी संमेलनामध्ये सहभाग घ्यावा आणि आपली इथं नाव नोंदणी करावी आणि मोठ्या संख्येने आपल्या कविता इथे उत्स्फूर्तपणे सादर कराव्यात, हे मी आवाहन करतो. आणि त्याचप्रमाणे सगळ्या तळेगावकर सर्व रसिकांना किंवा श्रोत्यांनाही आवाहन करतो की या व्याख्यानमालेचा आपण दरवर्षीच लाभ घेत असता, तसंच याही वर्षी मोठ्या संख्येने येऊन आणि अजून आपल्या मित्रपरिवारात सगळ्यांना सांगून या व्याख्यानमालेला आवर्जून उपस्थित राहावं आणि ही व्याख्यानमाला यशस्वी करावी. धन्यवाद.